26 जानेवारी रोजी आमरण उपोषण करणार. गजानन सहाणे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांच्या कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करणार. उपसंपादक गजानन सहाणे. 17/12/2024 रोजीची बातमी. दिनांक 2/12/2024 रोजी मी गजानन सहाणे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे प्रभारी गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती जव्हार यांनी केलेल्या भ्रष्ट व मनमानी कामकाजाविरोधात चौकशी करून कार्यवाही करण्यासाठी तक्रार अर्ज सादर केला होता. या अर्जास आज अखेर 15 दिवस उलटून गेले तरी ठोस कार्यवाही होताना दिसून आली नाही. त्या अनुषंगानं पुढील कार्यवाही होण्यासाठी आमरण उपोषणाच्या तयारीत उपसंपादक गजानन सहाणे.
प्रभारी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जव्हार यांच्या विरोधात आपण मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. या तक्रार अर्जाला आज मितीस माझ्या माहितीप्रमाणे 10-15 दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु कुठलीही ठोस कारवाई आपल्याला म्हणजे होताना दिसून आली नाही. त्यामुळे आपण परत आमच्या कार्यालयाला भेट दिली आहे, कारण आपल्याला जनतेसमोर काही विषय मांडायचे आहे. त्या अनुषंगाने आपण आमच्या कार्यालयात आलेले आहे. आपण काय बोलणार आहे ते बोला.
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे धन्यवाद देतो, जे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं म्हणणं जनतेसमोर आणत आहे. जव्हार पंचायत समितीचे जे प्रभारी गट शिक्षण अधिकारी पुंडलिक चौधरी आहेत, त्यांनी मी जी तक्रार केलेली आहे का त्यांनी मर्जीतील शिक्षकांच्या तोंडी आदेश देऊन बदल्या केल्या, तर त्यांच्या विरुद्ध काही पुरावा नाही असं त्यांना वाटत होतं. पण जव्हार तालुक्यातील एक त्यांनी जी पदवीधर शिक्षिकेची तोंडी बदली केली होती, तर ज्या शाळेवर त्यांची नियुक्ती होती तिथल्या कर्तव्यदक्ष मुख्याध्यापकांनी शिक्षकांचे जे हजेरी पत्रक असतं रोजचं, त्यावर स्पष्टपणे शेरा मारलाय की माननीय ग.श. जव्हार यांच्या तोंडी आदेशाने अमुक अमुक शाळेवर सदर शिक्षिकेची नियुक्ती. तर हे पुरावे घेऊन आम्ही माननीय मुख्य अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांना भेटणार आहोत व त्यासंबंधी योग्य ती कारवाई करण्याची त्यांच्याकडे मागणी करणार आहोत.
आता आपण जे अर्ज दाखल केला होता त्या अर्जाच्या अनुषंगाने या 15 दिवसामध्ये आपल्याकडे कुठलीही म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्याशी संपर्क केलेला होता का?
नाही, फक्त जव्हारचे जे BDO आहेत त्यांनी जव्हार येथील <clears throat> BDO साहेबांनी संबंधित प्रभारी गट शिक्षण अधिकारी यांच्याकडून विविध वृत्तपत्रात आपल्या चॅनलवर बातमी आल्यावर त्यांच्याकडनं खुलासा मागवला होता असं मला कळालं आहे. तर तो खुलासा देताना त्यांनी असा दिला आहे की आज सर्व शिक्षक ज्या त्या शाळेवर आहेत, म्हणजे थोडक्यात असं कालपर्यंत शाळेवर नव्हते, तुम्ही त्यांना तोंडी आदेश देऊन इतर ठेवलं होतं, पण जेव्हा तक्रार दाखल झाली तेव्हा तुम्ही त्यांना मूळ शाळेवर जाण्यास सांगितले आणि त्या संबंधीचे पुरावे पण मी BDO साहेब यांना दाखवलेले आहेत.
आता तर आपण या 15 दिवसामध्ये माहिती अधिकाराखाली अर्ज टाकून तसेच आपल्या पद्धतीने पुरावे आपण गोळा केलेले आहेत.
हो.
तर हे पुरावे सर सगळे गोळा करून पुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
आता बबलाभाई, तुम्ही, मी, इतर 2-3 आपले जे पत्रकार मित्र आहेत, पुरावे घेऊन तुम्हाला सर्वांना घेऊन मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे भेट द्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढं होऊन सुद्धा सदर गट शिक्षण अधिकारी सुधरत नाही. हा जो आदेश आहे हा 7/10/24चा आहे. पालघर जिल्ह्यात जी पेसा भरती झाली कंत्राटी शिक्षकांची, त्यांचा आदेश आहे. भानुदास पालवे साहेबांच्या सहीचा आदेश निघाला होता. तर हा आदेश निघण्याच्या अगोदर जव्हार तालुक्यात <clears throat> कोणकोणत्या शाळेला शिक्षकांची आवश्यकता आहे, जेणेकरून आदिवासी मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल, याची माहिती जव्हार शिक्षण विभाग यांच्याकडनं मागवली होती. त्यामध्ये सुद्धा त्यांनी काही शिक्षकांचा फायदा होण्यासाठी चुकीची माहिती पाठवलेली आहे. 10च्या आत पटसंख्या असलेल्या शाळा किंवा बंद झालेल्या शाळा यांची माहिती त्यांनी वरती पाठवली. तुम्हाला तर मी 2-3 उदाहरणं सांगतो, त्यावरून तुम्हाला समजेल हे किती कलाकार आहेत नियम ढाब्यावर बसवण्यासाठी. अगोदर देवगाव शाळा आहे, जिल्हा परिषद देवगाव, तिथे पदवीधर शिक्षक बसत नसत सुद्धा त्यांनी जिल्ह्याला माहिती पाठवली, त्यामुळे तेथील शिक्षकाची नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यावर त्यांनी मर्जीप्रमाणे तोंडी आदेश देऊन त्या शिक्षकाची संबंधित दुसऱ्या शाळेवर बदली केली. परत कुंडाचा पाडा ही शाळा आहे, तिथल्या शिक्षकांची पण त्यांनी भेडपाडा येथे तोंडी आदेश देऊन बदली केली. परत गोरठण जिल्हा परिषद शाळा आहे, तिथे 2 पदवीधर शिक्षक त्यांनी वरती चुकीची माहिती दिल्यामुळे नियुक्ती झाली. तिथला पट एकदम कमी आहे, 50च्या आत. सध्या स्थितीत तिथे 4 शिक्षक आहेत, त्यापैकी 2 पदवीधर आणि 2 प्राथमिक आहेत. नंतर मोरपाडा क्रमांक 2 येथील शिक्षकांची बदली त्यांनी ओझर येथे केली तोंडी आदेश देऊन. दसकोट जिल्हा परिषद शाळेचा पट 10च्या आत आहे, ती त्यांनी वरती माहिती पाठवली, तिथे शिक्षकाची आवश्यकता आहे, गरज नसताना.
पेरानांबा जी शाळा आहे तेथील पट 10च्या आत आहे, तिथे खोटी माहिती पाठवून शिक्षकाची नियुक्ती करून घेतली व नंतर संबंधित शिक्षकांची मेढा येथे बदली केली तोंडी आदेश देऊन. डुंगानीपाडा अशी शाळा आहे, त्याचा पट 10च्या आत आहे, शाळा बंद आहे, चुकीची माहिती जिल्हा परिषदला कळवली व तेथील शिक्षकाची बदली पण त्यांनी मोरपाडा क्रमांक येथे 1 येथे केली. तर ह्या सर्व विषयाहून एक लक्षात येते की हे जे प्रभारी गट शिक्षण अधिकारी आहेत हे कोणाच्या जीवावर एवढा उत्मात करतायत, नियम सर्व शासकीय नियम ढाब्यावर बसून. नक्कीच यामागे कुठंतरी मोठं आर्थिक देवाणघेवाण आहे असं मला पर्सनली वाटतं. आणि ह्या सर्व आमच्या तक्रारीची जर दखल घेतली गेली नाही तर येत्या 26 जानेवारीपासून मी व माझे सहकारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत.
सरते शेवटी यांना म्हणजे प्रभारी गट शिक्षण अधिकारी यांना वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत आहे असा आपल्या म्हणण्यावरून आपला आरोप असं आम्हाला वाटतंय. काय बोलणार तुम्ही?
ते खरं आहे, कारण आता मी थोडं विषयांतर करतो. पदवीधर शिक्षकांचं जे समायोजन झालं तर त्या मीटिंगमध्ये एका ज्येष्ठ शिक्षकांनी संबंधित गट शिक्षण अधिकारी यांना विचारलं होतं, तुम्ही माझ्यावर अन्याय का करताय, मला तालुका बाहेर का पाठवताय? तर जोरात आवाजात संबंधित गट शिक्षण अधिकारी यांनी भर मीटिंगमध्ये त्याला दम दिला होता का जा, तुला जायचं असेल तर माझ्या विरुद्ध कोर्टात जा. पण शेवटी शिक्षक आहे, गरीब आहेत म्हणून त्यांनी ते विषय दाबला. पण त्या शिक्षकाच्या हिंमतीला पण मी दाद देतो, ते अपीलमध्ये गेलेत. त्यामुळे <clears throat> आज ना उद्या जे समायोजन झालं ते परत करण्यात येईल, झालेल्या समायोजनाची चौकशी करण्यात येईल व ज्यांनी सर्व नियम ढाब्यावर बसवलेत गट शिक्षण अधिकारी Jawhar यांना नक्कीच शिक्षा होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. कारण सर्व त्या संबंधीचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ती पुढचं आता आमचं चालू.
या विषयासंदर्भात प्रभारी गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती Jawhar यांची मी भेट घेतली असता त्यांनी मला मुलाखत देण्यास नकार दिली आणि संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर यांना मी अहवाल सादर केलेला आहे असे मला सांगितले.